रामकृष्ण हरी. आता आम्ही जोगेश्वरी मिसळमध्ये आहे. पुण्याली फेमस आहे जोगेश्वरी मिसळ. आणि हे माझे दोन बाळ पण आहे, अंशू माझं बाळ आणि कुमकुम माझं बाळ.
हम लोग वायरल हो जाएंगे.
हे बघू पोरं कशी खात्यात, बघू जरा एक बार, जरा खाऊन दाखव, जरा खाऊन दाखव माझे बाळ, खा, खाऊन दाखव, खाऊन दाखव.
क्या खाना कैसे खाते हैं? खाना
हा, अंशू माझं बाळ आणि कुमकुम माझं बाळ आणि आमचा हा लखन माझा बाळ. रामकृष्ण रामकृष्ण.
मेरा पापा का बहुत जरूरी है.
हे मैं जरा आहे ना, जरा बेटा कुमकुम, मला ना एक एक मिनिटाचा व्हिडिओ मेरे को पसंद है.
हाँ, मेमोरीज.
एक स्वीट मेमरी.
अच्छा है. मेरा भी सेम, हर टाइम फोन लेके फोटो वीडियो शूटिंग.
नहीं, मेरा व्हिडिओ बनता है, एक एक व्हिडिओ तो बनता है रामकृष्ण करके. खूप छान.
ज़्यादा पानी आ गया.
तुम कॉफी?
हम्म, मन नहीं है.
गरमागरम ताक पण आहे ना हे? नाही, दही आहे, ते ताक पण मिळेल.